कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड एम I D C परिसरातील जिते गावात पाच दिवसांच्या गणपती विसर्जनावेळी ग्रामस्थांच्या भावनांना धक्का पोहोचलाय. विसर्जन सुरू असतानाच नदीत रसायनयुक्त फेसाळ पाणी मिसळल्यानं ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागलंय. विसर्जनावेळी नदीत उतरलेल्या नागरिकांच्या अंगाला खाज सुटल्याचं समोर आलं. काही दिवसांपूर्वी टेमघर नाल्यातही असाच केमिकलयुक्त पांढरा फेस आढळला होता. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप उसळला आहे. नेमकं हे प्रदूषित पाणी कोणत्या कंपनीतून सोडलं जात आहे याचा शोध घेऊन संबंधितांवर प्रदूषण मंडळानं कारवाई करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मात्र वारंवार तक्रारी देऊनही प्रदूषण मंडळाचे अधिकारी गप्प का, हा प्रश्न आता ग्रामस्थ विचारतात.